नमस्कार मैत्रिणींनो, सिक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेथीची भाजी. चला तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर. त्यामध्ये आता आपण साधारण 2 ते 3 चमचे तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा कापून टाकायचा. त्यानंतर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या टाकून घ्यायच्या आणि साधारण 7 ते 8 मिरच्या त्या पण टाकून घ्या. कांदा असा ब्राऊन होईपर्यंत आता हे भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, कांदा भाजत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. साधारण 20 मिनिटं अगोदर मी मुगाची डाळ भिजत घातली होती, ही साधारण 50 ग्रॅम आहे, ती टाकून घ्यायची आणि पुन्हा हे मिश्रण परतून घ्यायचं. आता इथे मी एक जुडी मेथीची घेतलेली आहे. मेथीची जुडी निवडून स्वच्छ धुवून इथे मी घेतलेली आहे, ती आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. हे बघा मैत्रिणींनो, भाजीला आता हे असं पाणी सुटलेलं आहे ना, हे पाणी आटेपर्यंत आपण भाजी गॅसवर बारीक बारीक गॅसवर ठेवून द्यायची. हे पूर्ण पाणी आटलं की मग भाजी तयार. तयार आहे मैत्रिणींनो आपली मेथीची भाजी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.